हाय हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत मोबाईल ठेवण्यासाठी सुंदर असा छोटासा रुमाल कसा बनवायचा तो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी डबल कापड घेतलेलं आहे, हे ब्लाऊज पीसचं कापड आहे. तुमच्याकडे जर दोन रुमाल असतील तर तुम्ही रुमाल वापरू शकता, पण मला थोडं मोठं बनवायचं होतं म्हणून मी 14.5 इंच रुंदी आणि 14.5 इंच लांबी घेतलेली आहे दोन्ही तुकड्यांची. आणि आता हे दोन्ही तुकडे मी एकमेकांवरती व्यवस्थित असे ठेवणार आहे आणि ह्यांना चारही बाजूने शिलाई मारून जोडून घेणार आहे. पण त्याआधी तिन्ही बाजूने शिलाई पूर्ण मारायची आणि चौथ्या बाजूने शिलाई मारताना 1.5 ते 2 इंचापर्यंत भाग ओपन ठेवायचा आहे, कारण हे पूर्ण जो भाग आहे हा आपण पलटून घेणार आहोत. तर हे पहा, आता तिन्ही बाजूने शिलाई मारून झालेली आहे आणि आता ही आहे चौथी बाजू. तर चौथ्या बाजूने तुम्ही इथं पाहू शकता की मी ओपन भाग ठेवलेला आणि नंतर पूर्ण पलटून घेऊन हा जो कापड आहे याच्या चारही कोपऱ्यांवरती दाबटीप मारून घेतलेली आहे. सॉरी, ती क्लिप माझ्याकडून मिस झाली, पण हा भाग पलटून घेऊन मग त्या चारही कोपऱ्यांवर शिलाई मारलेली आहे. आता हे घेतलेलं आहे दुसरं कापड. दुसरं कापड अंदाजे तुम्हाला जेवढं मोठं पॉकेट हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. मी इथे 9 इंच रुंद आणि लांबीला अंदाजे घेणार आहे 12 इंच. तुम्हाला जर जास्त मोठं हवं असेल 6, आता हे मी बनवून 6 इंचाचं घेणार आहे म्हणून मी लांबी याची 12 इंच घेतलेली आहे आणि रुंदी 9 इंच. तर टोटल आपलं शिलाई जाऊन 8 इंच रुंद आणि जी पाऊचची डबल घडी येणार आहे ती येणार आहे 12च्या अर्ध 6 इंच. थोडक्यात 6 इंच रुंदीचं आणि लांबीचं 8 इंच असं आपलं पाऊच बनणार आहे छोटंसं. त्यासाठी मी इथं अस्तर घेतलेलं आहे. अस्तर जरा विदाऊट कापडच घेतलेलं आहे कारण ते आतमध्येच जाणार आहे. आता जे आपण कापड कट केलेलं आहे 8 इंच रुंद आणि 9 इंच लांब, त्याला अस्तर पूर्ण चारही बाजूने जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता मी इथं एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. आता आपण इथं लावणार आहोत झीप चेन. तर त्यासाठी वरच्या बाजूने काय करायचे, अर्धा इंच किंवा क्वार्टर इंच कापड दुमडून घ्यायचं आहे. आता मी इथं अर्धा इंच कापड वरच्या बाजूने शिलाई मारून दुमडून घेतलेला आहे आणि चेन जी आहे झीप ती सुईच्या बाजूने ठेवलेली आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने कापड ठेवलेलं आहे. आता हे कापड दुमडून मग यावरती शिलाई मारून ठेवलेलं आहे.
इथे पहा, अशा पद्धतीने मी ही झीपवर व्यवस्थित सेट करून ठेवलेला आहे. तुमच्याकडे सिंगल फूट असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आता माझ्याकडे सिंगल फूट अवेलेबल नाही आणि माझ्या मशीनला सेटिंगही करता येत नाही. तुमच्या मशीनला जर सिंगल फूटची इझिली सेटिंग करता येत असेल तर तुम्ही चेंज करून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने जर डबल फूट असेल तर थोडं काळजीपूर्वक शिलाई मारा, जेणेकरून कापड सरकणार नाही. आता ही पट्टी जोडून घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्या बाजूनेही आपल्याला झीप जोडायची आहे. तर दुसऱ्या बाजूनेही जोडताना आपण सेम त्याच पद्धतीने कापड जे आहे ते अगोदर क्वार्टर इंच दुमडून शिलाई मारून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवते, अशा पद्धतीने हे जे कापड आहे ते अशी घडी घ्यायची आतमध्ये आणि दुसऱ्या बाजूने अर्धा इंच कापड दुमडून त्यावरती ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता डायरेक्ट शिलाई मारता येत नसेल तर अशा पद्धतीने अगोदर मी जसं की पहिल्यांदा सांगितलं की अर्धा नाही क्वार्टर इंच जे कापड आहे ते असं दुमडून घ्यायचं आहे व्यवस्थित फिनिशिंगसह आणि मग ते झीपवरती ठेवून शिलाई मारायची आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही इथे पहा, हे मी असं झीपवरती ठेवलेलं आहे आणि आता आपण शिलाई मारणार आहेत. आता शिलाई मारताना काळजीपूर्वक मारायचे आहे, कारण आतलं जे कापड आहे ते झीपमध्ये येऊ द्यायचं नाही. त्यासाठी व्यवस्थित अगोदर सुई कापडामध्ये लॉक करून ठेवायचे आहे आणि मग थोडं थोडं करून आतलं कापड शिलाईमध्ये येणार नाही अशा पद्धतीने हाताने इथे तुम्ही पाहू शकता मागे खेचून मग शिलाई मारायची आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने जे कापड आहे ते मी खेचत आहे खालचं आणि मग शिलाई मारत आहे. आता इथे व्यवस्थित दिसत नाही, पण जे खालचं कापड आहे ते खेचून घ्यायचे, ते शिलाईमध्ये येऊ द्यायचं नाही आणि मग खेचायचं आहे. हे अशा पद्धतीने पूर्ण झीप शिलाई मारून जोडून घ्यायची आहे. हे बघू शकता. आता ही झीप जोडून झाल्यानंतर धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे थोडंसं शिलाई मारण्यासाठी अवघड आहे, कारण आतलं कापड येऊ द्यायचं नाही आणि मग शिलाई मारायची आहे. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे अशा पद्धतीने झीप जोडून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला झीप ओपन करून दाखवते. तर ही अशा पद्धतीने झीप ओपन करून घेतलेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं आतलं कापड येऊ दिलं नाही. आता झीप ओपन करून कापड पलटून घ्यायचं आहे पूर्ण आणि आता इथे आपण मारणार आहोत शिलाई. तर इथे पहा, झीप मी बरोबर सेंटरला घेतलेली आहे आणि मग यावरती अर्धा इंच मार्जिन घेऊन शिलाई मारलेली आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने अशा पद्धतीने जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते शिलाई मारायचे आहे आणि मग एक्स्ट्राचं मार्जिन किंवा एक्स्ट्राची जी झीप आहे ती कट करून घ्यायची. पण लक्षात ठेवा, झीप कट करताना जे झीपचं लॉक आहे म्हणजे जी पिन आहे ती आतमध्ये घ्यायची आहे आणि मग लॉक करायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायच्यात पुन्हा डबल डबल.
आणि मग हा पाऊच पलटून घ्यायचा आहे. इथे पहा, अशा पद्धतीने हा पाऊच मी इथे पलटून घेतलेला आहे. तर सुंदर असं आपलं छोटंसं पॉकेट तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल पण बसवू शकता किंवा अजून छोटंसं किरकोळ सामान जसं की चार्जर किंवा थोडेसे पैसे वगैरे आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. म्हणजेच आपल्या हँडकीमध्ये म्हणजेच आपल्या रुमालमध्ये आपण मोबाईल आणि आपल्या गरजेच्या वस्तू हँडल करू शकतो. आता बाजारामध्ये रेडीमेड रुमाल भेटतात, पण ते साईज खूप छोटी असते आणि त्यामध्ये मोबाईल इझिली बसत नाही. त्यामुळे आता आपण हा असा घरगुती रुमाल थोडासा मोठा साईजचा बनवलेला आहे. आता हा जो रुमाल आपण बनवून घेतलेला आहे त्यावरती मी अशा पद्धतीने हे छोटंसं जे पॉकेट बनवलेलं आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला शिलाई मारून जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने त्रिकोण आकारामध्ये मी हे ठेवलेलं आहे कापड. तुम्ही चौरसमध्ये पण ठेवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आता व्यवस्थित सेट करून घ्यायचे आणि एकदम कडेवरती ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम कडेवरती हे पॉकेट शिलाई मारून जोडून घ्यायचं आहे. तिन्ही बाजूने जोडून घ्यायचं आहे, वरची बाजू मात्र ओपन ठेवायची आहे. आता हे पॉकेट जोडताना तुम्ही इथं डबल शिलाई मारून घ्या, त्यामुळे काय होईल की इझिली पाकिट निघणार नाही. हे पहा, पुन्हा रिटर्न ती शिलाई फिरवायची आणि डबल त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता आता आपलं इथं पॉकेट जोडून झालेलं आहे. आता झीप ओपन करूया. पाहू शकता खूप सुंदर असं पॉकेट आणि आतमध्ये पण एक खिसा ऑलरेडी तयार झाला आहे आणि वरचा एक खिसा, डबल खिसा. आणि हा रुमाल आपण इझिली कुठेही वापरू शकतो आणि कुठेही कॅरी करू शकतो. अशा पद्धतीने सुंदर असा रुमाल बनवून झालेला आहे. तर मी तुम्हाला आता या रुमालामध्ये आपला अँड्रॉइड मोबाईल फोन ठेवून दाखवते किंवा तुमच्याकडं अजून छोट्या मोठ्या आपल्या लेडीजच्या ज्या मेकअपच्या वस्तू असतात त्याही आपण याच्यामध्ये इझिली ठेवू शकतो, चार्जर ठेवू शकतो आणि व्यवस्थित कॅरी करू शकतो. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असताल आणि व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी.